आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे भव्य बेधडक मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत विविध पदांवर कामकाज गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य कर्मचारी करत आहेत. याआधी चौदा मार्च दोन हजार चोवीसला नियमित सेवेत सामावून घेण्यासाठी शासन निर्णय झाला असला तरी अद्याप अंमलबजावणी होत नसल्यानं यामुळे आरोग्य सेवकांचं मानधन वाढ, loyalty bonus, A P F insurance, बदली धोरण अशा मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांना आठ आणि दहा जुलै दोन हजार पंचवीसला शिष्टमंडळ समायोजन आणि विविध मागण्यांबाबत दिलेल्या आश्वासनांचे पूर्तता न झाल्यानं एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. सदर आंदोलन हे राज्यस्तरीय असून या आंदोलनात राज्यातील सर्वच कर्मचारी सहभागी झाले असून राज्यस्तरीय कर्मचारी शिष्टमंडळ शासन चर्चेस बोलावून सकारात्मक निर्णय लेखी स्वरूपात देणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे. सदर आंदोलन हे संपूर्णपणे लोकशाहीच्या नियमाला धरून कायदेशीर सर्व बाबींची पूर्तता करून सुरू असून शासनाला या आंदोलनाने जाग यावी म्हणून दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आयटक कामगार संघटनेचे नेते राजेंद्र दिसले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेधडक मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या प्रसंगी जिल्हा समन्वयक कंत्राटी अधिकारी उद्धव हंडोरे, ए एन एम च्या श्रीमती मीनाक्षी मोरे, वैद्यकीय अधिकारी होमिओपॅथी पी जीचे डॉक्टर निलेश पाटील, जिल्हा लेखा व्यवस्थापक संदीप जाधव, जिल्हा कायदेशीर सल्लागार तथा समुपदेशक advocate Shrimati Pratibha Patil, R K S K समन्वयक श्रीमती प्रीती मगर, योग शिक्षक सुलक्षणा बैरागी, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर पंकज पगार, लेखापाल आनंद घुगे, आशा प्रवर्तकाचे समन्वयक शरद नागरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार पाटील, सांख्यिकी अन्वेषक अविनाश शिंदे, कार्यक्रम सहाय्यक सचिन सोनवणे, संदीप पाटील, संतोष नवले यांच्यासह नाशिक जिल्हा राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राष्ट्रीय आरोग्य अभियानात दोन हजार पाच पासून कंत्राटी कर्मचारी गेले पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष काम करतायत, मात्र शासनाने याची दखल घेतली नाही. गेल्या दोन हजार चोवीसमध्ये चौदा मार्च दोन हजार चोवीसला शासन निर्णय घेऊन समायोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी इतकीच अपेक्षा आहे. कोरोना काळामध्ये लढणाऱ्या या सर्व कोरोना योद्धे आहेत आणि कोरोना काळात लढणाऱ्यांचा आपला विचार केला पाहिजे. इतर राज्यामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आलेला आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे निर्णय घेतला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करावी, त्याचप्रमाणे समान कामाला समान वेतन द्यावं या प्रमुख मागण्यासाठी एकोणावीस तारखेपासून एकोणीस ऑगस्टपासून संप सुरू आहे. शासनाने दखल घ्यावी, अन्यथा उद्यापासून तीव्र आंदोलन आझाद मैदानावरती सुरू होणार आहे याचा आम्ही इशारा देत आहोत. महाराष्ट्र शासनाने अंत पाहू नये. वीस वर्ष सेवा करणाऱ्या सर्व भगिनींना, सर्व अधिकाऱ्यांना न्याय द्यावा आणि त्वरित समायोजनाच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी मागणी आम्ही करत आहोत. आयटकच्या वतीने या मोर्चाला आणि संपूर्ण आंदोलनाला आम्ही पाठिंबा व्यक्त करत आहोत.
नाशिक जिल्हा अ, कंत्राटी आरोग्य सेवा न- खाते अ, अध्यक्ष बोलते मी मीनाक्षी मोरे. अ, गेल्या अनेक दिवसापासून आमचे हे आंदोलन चालू आहेत. एकोणावीस ऑगस्ट पासून आमचं बेमुदत काम बंद आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ते अडतीस हजार लोकांपैकी आम्ही तेहतीस हजार लोक आज अ, रस्त्यावर उतरलेलो आहेत. आम्हाला शासनाने चोवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी शासन निर्णय आम- झालेला आहे आणि लिखित स्वरूपात आम्हाला जी आर दिलेला आहे, परंतु ह्या शासनाने शासनाची अंमलबजावणी शा- शासन निर्णयाची अंमलबजावणी केलेली नाहीये. मग आम्ही आज अ, सोळा महिन्यापासून वाट बघत आहोत समायोजनाची, तरी सुद्धा आज आम्ही रस्त्यावर बसलेलो आहे. नियमित कर्मचाऱ्यासारखं आम्हाला सुद्धा त्यांनी चांगला दर्जा द्यावा, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्यावा. आम्ही अतिशय तुटपुंज्या मानधनावर काम करत आहेत. शिवाय आम्ही दोन हजार एकोणावीस मध्ये कोविड काळात ह्या सर्व कर्मचाऱ्यांनी त- आम्ही सेवा दिलेली आहे. त्यावेळेस घरातील कोणी व्यक्ती कोणाजवळ कोरोना झालेल्या कोणाजवळ सुद्धा जात नव्हती, नवरा बायकोला ओळखत नव्हतं, बायको नवऱ्याला ओळखत नव्हती. पण या ठिकाणी आपण आम्ही फक्त या आरोग्य विभागातील आणि पोलीस बांधव हे दोनच केडरचे लोक महाराष्ट्र राज्यामध्ये काम करत होते आणि कोविड काळात सेवा देऊनही आम्हाला एकच अपेक्षा होती की आम्हाला लवकरात लवकर शासन आम्हाला नियमित अ, म- नोकरी मिळवून देईल आणि नो- नियमित करतील. पण आज आम्हाला गेले अनेक वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष झालेले माझे अधिकारी कर्मचारी बांधव आम्ही या, या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि एवढी आरोग्य सेवा आम्ही सामान्य जनतेला देत होतो आणि कामसू लोक आम्ही अतिशय, आम्हाला पण हौस नाही आहे इथे बसण्याची, कमीत कमी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आणि कुठेतरी सन्मानाने वागणूक मिळावी यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहेत. आणि आमची रास्त मागणी एकच आहे, आमचं समायोजन झालेलं पाहिजे, समान काम समान वेतन मिळालं पाहिजे, ई पी एफ सेवा मिळाली पाहिजे, विमा कवच लागू झाले पाहिजे, वेतन सुसूत्रीकरण झालेलं पाहिजे. सर्व आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या आमच्या न्यायिक आहेत, हक्काच्या आहेत आणि लोकशाही पद्धतीने आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. आम्ही कुठल्या गैरमार्गाने नाही, तर आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही लढत आहोत. म्हणून शासनाला आमची एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर समायोजनाचे ऑर्डर मिळावी आणि लवकर आदेश आम्हाला मिळावे यासाठी आम्ही हे आंदोलन आ- आम्ही करत आहोत आणि या ठिकाणी जर आम्ही आम्हाला जर मिळालं नाही अजून आमचा अ, म- म- आमचा महा- अधिकार, आमचा हक्क जर मिळाला नाही तर आम्ही आंदोलन मागे घेणार नाहीत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सर्व अधिकारी कर्मचारी बांधव भगिनी आम्ही आमरण उपोषणाला मुंबईला आझाद मैदानावर बसणार आहेत.
राष्ट्रीय आरोग्य अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने हे मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ बत्तीस हजार कर्मचारी रस्त्यावर उतरले आहेत. हे सगळे कर्मचारी रुग्णसेवा करणारे कर्मचारी आहेत. यांना सगळ्यांना रुग्णसेवेमध्ये आनंद आहे, परंतु शासनाच्या दुर्लक्षामुळे या आम्हाला या आंदोलनामध्ये उतरावं लागलं आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो समायोजनाचा निर्णय निघाला त्या सा निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी. आमच्या ज्या मूलभूत मागण्या आहेत त्यांच्यावर सरकारने विचार करावा आणि तात्काळ आमच्या राज्य संघटनेला त्यांनी प्रतिसाद देऊन आमच्या या मागण्या मान्य करावा असे आम्ही शासनाला या ठिकाणी आवाहन करतो. आणि अजून जर आमच्या या शासनाने मागण्या जर ऐकल्या नाही तर आम्ही यापुढे आमरण उपोषणाचा सुद्धा इशारा या ठिकाणी शासनाला दिलेला आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.